सोलापूरकरांसाठी दिलासादायक बातमी. सोलापूर–मुंबई वंदे भारत एक्सप्रेसला अखेर दौंड स्थानकावर थांबा मंजूर झाला आहे.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वंदे भारत एक्सप्रेसला अखेर दौंड स्थानकावर थांबा मंजूर झाला आहे. रेल्वे बोर्डाने जारी केलेल्या आदेशानुसार हा थांबा प्रायोगिक स्वरूपात देण्यात येणार असून याची अंमलबजावणी लवकरच सोयीस्कर तारखेपासून होणार आहे. प्राप्त माहितीनुसार रेल्वे बोर्डाने जारी केलेल्या पत्रानुसार क्रमांक दोन शून्य सहा सहा नऊ दोन शून्य सहा सात शून्य हुबळी पुणे वंदे भारत एक्सप्रेसला किर्लोस्करवाडी आणि गाडी क्रमांक दोन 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 पाच दोन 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 सहा सोलापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेसला दौंड थांबा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे सोलापूर, बार्शी, कुर्डुवाडी, पंढरपूर परिसरातील प्रवाशांना मोठी सुविधा मिळणार आहे. दौंड हे महत्त्वाचे रेल्वे जंक्शन असल्याने या थांब्याचा लाभ पुणे, अहमदनगर आणि पश्चिम महाराष्ट्रातील प्रवाशांनाही होईल. या थांब्याची मागणी अनेक दिवसांपासून प्रवासी संघटना, जनप्रतिनिधी आणि नागरिकांकडून सातत्याने होत होती. अखेर रेल्वे प्रशासनाने ती मान्य केल्याने सोलापूरकरांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. लवकरच रेल्वे प्रशासनाकडून दौंड थांब्याची अंमलबजावणीची निश्चित तारीख जाहीर केली जाणार आहे. या निर्णयामुळे सोलापूर मुंबई वंदे भारत प्रवाशांसाठी प्रवास अधिक सुलभ आणि सोयीस्कर ठरणार आहे.